नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अखेर पीक विमा वाटपाला सुरुवात करण्याचे आदेश दिलेले आहेत. मित्रांनो, या वर्षीचा खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता कोणत्या तारखेला वितरित होणार आहे, ती तारीख, त्यानंतर संपूर्ण जी आर, संपूर्ण जी अपडेट आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. अतिशय आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी, कारण मित्रांनो अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. शेतकरी अक्षरशः बेजार झालेले होते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कंपन्यांसोबत आज बैठक घेत थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा वाटपाचे आदेश दिलेले आहेत. कोणत्या कोणत्या पिकांसाठी पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे ते आधी या ठिकाणी पाहूया. तर बघा, यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन, कापूस, तूर, मूग. मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की संपूर्ण खरीप पिकासाठी म्हणजे खरीप दोन हजार पंचवीससाठी संपूर्ण पिकांना पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यात याचं वाटप सुरू करण्यात येणार आहे ते देखील पाहूया. तर मित्रांनो, अजिबात घाबरण्याची गरज नाही, कारण संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळणार आहे.
मित्रांनो, तुमच्या मनामध्ये नक्कीच प्रश्न असेल की आता हा पीक विमा नेमका कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, उद्या आहे सोमवार आणि उद्या सकाळी दहा वाजल्यापासून थेट तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे, म्हणजेच जमा होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.